नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचेच मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम दीपावली निमित्त तुम्हा सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या कोणत्याही चांगल्या कार्यामध्ये सदैव सुयश प्राप्त हो आणि तुम्ही जे काही ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी परमेश्वर तुम्हाला तशा पद्धतीची सद्बुद्धी, शक्ती आणि चांगलं आरोग्य देवो, हीच खरी शुभेच्छा. आपण परमेश्वराला विनंती करूया. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातून तेजाकडे प्रभूने आमच्या जीवना, तिमिरातून तेजाकडे प्रभूने आमच्या जीवना. मित्रांनो, मला कल्पना आहे तुमच्यापैकी बरेच जण पोलीस भरतीची तयारी करत असाल, काही जण सरळ सेवामध्ये मग तलाठी 2026ची तयारी करत असेल, कोणी वनरक्षकाची तयारी करत असेल, अगदी तुमच्यापैकी कोणी PSI, STI, ASO, लिपिक, टंकलेखक अथवा सिव्हिल इंजिनियर असेल, मेकॅनिकल इंजिनियर असेल, हे देखील विविध प्रकारच्या PWD असेल, WRD असेल, WCD असेल, म्हाडा असेल, महानगरपालिका असेल, या सर्व परीक्षेची तयारी करत असतात. या सर्व परीक्षेची तयारी करत असताना मराठी व्याकरण हा तुम्हाला निर्णायक विषय आहे आणि म्हणून मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी तुम्ही अक्षर मराठी व्याकरण हे ॲप डाउनलोड करा. त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला मोफत संपूर्ण मराठी व्याकरण शिकवलं जाईल आणि म्हणून माझा क्रमांक आणि ॲपचं नाव आहे अक्षर मराठी व्याकरण. लक्षात घ्या, कोणतं रे, इथं लक्षात घ्यायचं आहे अक्षर मराठी व्याकरण. अक्षर मराठी व्याकरण हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि माझा या ठिकाणी क्रमांक आहे. क्रमांकाचा विचार करत असताना तुमच्या कोणत्याही प्रकारची शंका असेल तर 8600633394 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, मग संपूर्ण मराठी व्याकरण अगदी भाषा उगम आणि विकासापासून तर शुद्ध लेखनाच्या नियमापर्यंत संपूर्ण घटक आणि उपघटक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तरी सर्वसामान्य जे विद्यार्थी आहेत की जे इतर फी पेड करू शकत नाही, अशाही विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे. ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता ठरत असतो. आणि म्हणून येणाऱ्या संधीचं सोनं करा, अक्षर मराठी ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरती तुम्ही संपूर्ण मराठी व्याकरण अभ्यासू शकता. तुमच्या इतरही कोणत्याही प्रकारच्या शंका असतील तर तुम्ही या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या दीपावली निमित्त गोड हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Happy thoughts, take care, thank you.